मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि माझ्या पाठीमागे हा बोर्ड तुम्ही बघू शकता, हे आहे महाराष्ट्र राज्यातील जे उंच शिखर आहे ते म्हणजे kalsubai shikhar. आणि आता मी सध्या kalsubai शिखराचं जे पायथ्याचं गाव आहे बारी व्हिलेज ह्या ठिकाणी उभा आहे. आता सकाळचे 3 वाजता आहे आणि आपण आता kalsubai शिखरसाठी ट्रेकला सुरुवात करत आहोत. तर आपले जे भटकंती सह्याद्री समूहातील मित्रसुद्धा आपल्यासोबत असणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये बघूया. आणि आता सध्या खूप असे ढगं आलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम सुंदर वातावरण हे उंच शिखरावरून बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, रात्री आम्ही ह्या ठिकाणी स्टे केला होता आणि आता सध्या सकाळी 3 वाजता ट्रेकला सुरुवात करतो आहोत. ह्या आमच्या ह्या ठिकाणी गाडी आहे पार्क केलेल्या आणि वरती जे दिसतंय तुम्हाला थोडेसे लाईट, त्या ठिकाणी वरती जायचं आहे आपल्याला kalsubai शिखराकडे. आणि आज थोडासा ऑफ डे असल्यामुळे जास्त गर्दी आपल्याला बघायला भेटणार नाही, तरीसुद्धा खूप पर्यटक आहेत. मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत जे कळसुबाईचं जे मंदिर आहे खाली, त्या मंदिराच्या ठिकाणी. या बाजूला ते मंदिर आहे, मात्र आता रात्र असल्यामुळे आपण तिथं न जाता आपण सरळ जाणार आहोत इकडं, जो मार्ग आपल्याला kalsubai शिखराच्या उंचावर घेऊन जातो. तर चला जाऊया. आपण ट्रेक स्टार्ट करून फक्त अर्धा तास झालेला आहे आणि सगळे बघा कसे एकदम थकून गेलेले आहे, कारण खूप अशी गरमी होत होती, हवाच नव्हती थोड्या प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे सर्वांना असे घाम आलेला आहे पूर्णांना आणि दम लागलेला आहे सगळे. पण बघा कसे बसले. 1 ते 1.5 तासापासून चालतोय आम्ही आणि आता ह्या जे लोखंडी सीड्या आहे ह्या पहिली सीडीपाशी आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत. हवा नसल्यामुळे खूप अशी परेशानी होते, खूप दम लागतोय. तर आपल्याला सकाळी 5:45 वाजण्यापूर्वी वरती kalsubai शिखरावर जायचं आहे. तुम्ही बघू शकताय की आता आपण 1360 मीटर उंचीवर येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपला अजून साधारण 300 मीटर हे बाकी आहे वरती kalsubai shikhar. तर जातोय आपण आता, साधारण 4:30 ते 4:45चा वेळ झाला असेल. खूप असा खडतर हा ट्रेक आतापर्यंत राहिलेला आहे, कारण हवाच नाही आहे थोडीसुद्धा.
सर्वत्र अजून अंधार आहे. सूर्योदय होण्यासाठी साधारण एका तासाचा वेळ आहे आणि आपल्याला तो सूर्योदय टिपण्यासाठी लवकर वरती जायचं आहे. हे खाली बघू शकता तुम्ही, दूरवरती लाईट वगैरे दिसत आहे. हे इकडं आपले काही मित्र बसलेले आहेत. अंधार आहे सर्वत्र, त्याच्यामुळे आम्ही चला एक एक टप्पा आपल्याला सर करत वरती जायचं आहे.
चला भाई.
मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत जे kalsubai शिखरवर पाण्याची विहीर आहे त्या विहिरीच्या ठिकाणी. अजूनसुद्धा आपलं ह्या बाजूला इकडे kalsubai शिखराची बॅटरी मी मारतोय तिकडं. सकाळचे 5:15 झालेले आहे आणि थोड्या वेळामध्ये सनराईज होणार आहे. तर आपण आता जाऊया या ठिकाणी, थोडंसं पाणी काढून फ्रेश होऊ थोडंसं आणि नंतर आपण समोर जाऊया. 2 ते 2.5 तासाचा खडतर असा ट्रेक करून आपण आता ह्याच्या शेवटच्या स्टेप आहे kalsubai शिखराच्या इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. फक्त 5 मिनिटामध्ये जो आज 5:48 सनराईज होणार आहे ती वेळ आहे, मात्र धुके आहे त्यामुळे थोडी शंका आहे की आपल्याला <laughs> सनराईज दिसणार आहे का नाही शिखरावरून. सर्वत्र धुके आहे वरती बघू शकता तुम्ही. आणि ह्या त्या शेवटच्या स्टेप आहे शिखरवर जाण्यासाठी. सुसाट्याचा थंडगार वारा या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला लागतोय, कारण खाली तर खूप अशी हवा नव्हती, गरमी होत होती, दम लागत होती. मात्र या ठिकाणी थंडगार हवा जी आल्हाददायक आपल्याला समोर दाखवतो तुम्हाला समोरचा पायऱ्यांचा व्ह्यू आपला. या आहे जे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे 1646 मीटरवरती kalsubai shikhar, त्याच्या शेवटच्या टप्प्यावर घेऊन जाणाऱ्या या पायऱ्यांचा जो मार्ग आहे तो असा वाटतोय की स्वर्गाचा रस्ता आहे, कारण समोरचं दिसत नाही आपल्याला, फक्त हा पायरी मार्ग दिसतोय. खूप सुंदर असा हा क्षण आहे. दोन्ही बाजूले धुके आहे आणि या धुक्यातून आपण वरती जात आहोत kalsubai शिखरकडे. शेवटचे काही मीटर आपले बाकी आहे सर्वोच्च शिखर गाठण्यासाठी. साधारण 10 ते 15 पायऱ्या आता फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत.
सर्वत्र दाट धुके असल्यामुळे काहीच दिसत नाही आहे सध्या. <laughs> बघू शकता तुम्ही, धुके आहे सर्व बाजूला, ह्या बाजूला सुद्धा. आपल्याला वाटलं होतं की आपल्याला क्लाउड जे आहे ते खाली बघायला भेटेल, मात्र धुके आहे. थोडा वेळ थांबू आपण या ठिकाणी, आता वाट बघूया हे धुके हटण्याचं. त्यानंतर या ठिकाणाहून जो व्ह्यू दिसतो, या सह्याद्रीचं जे सौंदर्य दिसतं ते बघायचं आहे आपल्याला. हे आपले मित्र खालून येत आहे. आजच्या वेळेनुसार 5:48 जो सनराईज होणार आहे. तर बघू शकता तुम्ही 5:46 झालेले आहेत आता बरोबर. आज 23 मे आणि जो वेळ होता 5:48 मात्र बघू शकता तुम्ही धुके आहे, त्याच्यामुळे चान्सेस फार कमी आहे आपल्याला सनराईज दिसायचं या ठिकाणावरून. मात्र हे धुके हटल्याच्या नंतर एकदम भारी व्ह्यू दिसला असता, मात्र काय करणार. <laughs> सध्या महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे हे धुके या ठिकाणी झालेले आहेत जमा. वरती जाऊया आपण शिखरावरती. हा इथंच वरती ते टोक दिसते तुम्हाला, तिकडं समोर तिकडे kalsubai shikhar आहे. दिसलं. 10 वाजून गेलेले आहेत. आम्ही वाट बघतोय सनराईज व्हायची, मात्र धुके आहे सर्वत्र. तुम्ही बघू शकता kalsubai शिखरवर ऑफ डे असताना सुद्धा भरपूर पर्यटकांची गर्दी आहे. खूप पर्यटक आम्ही येण्याच्या अगोदर सुद्धा आलेले आहे. काही पर्यटकांनी या ठिकाणी टेंटमध्ये स्टे केला होता. तर बघू शकता तुम्ही इकडं, आणि समोर धुके आहे पूर्ण. आम्ही बघतोय वाट की सनराईज होईल असा. सर्वत्र धुके. हे आपल्या पाठीमागे कळसू आईचं मंदिर आहे आणि आम्ही आता बसलेलो आहे कुठं हे अशा ठिकाणी, कारण ही छोटी जागा आहे इथं kalsubai शिखरवर आणि समोरून धुके आहे, ढगं पण खाली नाही आहे. धुके नसते, हे धुके जोपर्यंत खाली जाणार नाही तोपर्यंत आपल्याला सूर्याचं दर्शन होणार नाही. आणि आता या ठिकाणी आम्ही साधारण 1 तास अजून थांबणार आहोत, वाट बघणार आहोत आणि काहीच नाही झालं तर मग नाईलाजाने खाली जावं लागेल आपल्याला, कारण आज रात्री आम्हाला साम्राज्य या ठिकाणी स्टे करायचा आहे आणि तिथं जो काजवा महोत्सव सध्या आपल्या ह्या आता मे महिन्यामध्ये असतो तो बघायचा आहे. तर थांबूया आता या ठिकाणी, वाट बघतो, तुम्ही सुद्धा थोडीशी वाट बघा.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता की आपलं नशीब की आपण थांबलेलो आहे आणि काय भारी व्ह्यू दिसतोय आपल्याला. की जे धुके होते, हवा सुटल्यामुळे ते धुके पूर्णपणे हटलेले आहे बाजूला आणि दिसतोय आपल्याला एक सुंदर असा व्ह्यू. मित्रांनो, फायनली एक तास या ठिकाणी वेळ काढल्याच्या नंतर आपल्याला सनराईज दिसण्याचे चान्सेस नाही आहे, कारण दाट सर्वत्र धुके आहे. त्याच्यामुळे आम्ही आता kalsubai शिखरावरून खाली उतरत आहोत. तर धुकेच आहे सगळीकडं, थोडंसं काही सेकंद फक्त थोडे धुके आहे हटले होते, मात्र खूप वेळ थांबल्यानंतर सुद्धा जो बघण्यासाठी या ठिकाणी आलो होतो ते बघायला मिळालं नाही. मात्र अशा ठिकाणचा रोजचा जो अनुभव असतो तो वेगळा असतो. तसाच आजचा हा आपला अनुभव आपल्याला या ठिकाणी काहीतरी वेगळा बघायला मिळाला. आता याच्या खालच्या सीड्या आहे त्या खतरनाक दिसत आहे, इथून बघताय तुम्ही, खूप एक नंबर वाटतंय. हे बघा, शिखरावरून खाली उतरताय आपले सर्व एव्हरेस्ट वीर आणि <laughs> सगळ्यांनी स्वर्गीय अनुभव घेतलेला आहे. तर एक नंबर. आता त्यांना घरी जाण्याची इच्छाच होत नाही याच ठिकाणी. हे सगळे आपले मित्र परिवार आहे. खूप एक वेगळा अनुभव असतो सह्याद्रीमध्ये भटकण्याचा. आणि धुके आहे सर्वत्र, त्याच्यामुळे खालचा व्ह्यू दिसत नाहीये. मात्र जाऊ दे, आता काय करणार, <laughs> करतोय आता परतीचा प्रवास. मात्र खाली गेल्याच्या नंतर हे धुके थोडेसे कमी होईल आणि पाऊस पण येतोय. तुम्ही बघू शकता, आता कळणार नाही तुम्हाला, पण पाऊस चालू झालेला आहे थोडासा, तर त्याच्यामुळे आम्ही आता खाली उतरतोय. आपण आता अशा ठिकाणी आहोत की हा जो रस्ता जातोय, आपण इकडून वरतून आलो होतो आणि जर पांजरे गावात तुम्हाला उतरायचं असेल किंवा तिकडून यायचं असेल तर हा तो रस्ता आहे आणि ह्या बाजूचा जाणारा हा आपल्याला बारी गावात घेऊन जातो. आपला तर खरं म्हटलं तर प्लॅन होता की ह्या रस्त्यानं आपण जाणार होतो, मात्र आपण आणलेले आहेत आपल्या गाडी आणण्यासाठी ड्रायव्हर नाही आहे आपल्यासोबत, त्याच्यामुळे आपण बारी मार्गेत जाणार आहोत. नाहीतर हा जो पांजरेचा मार्ग आहे त्या रस्त्याने आपण उतरणार होतो, पण आता आपण बारी मार्गानेच जाणार आहोत खाली.
मित्रांनो, थोडं खाली आल्याच्या नंतर धुके कमी झालेले आहे, तर समोरचा व्ह्यू दिसतोय आपल्याला असा. काय करणार आता, सूर्याचं दर्शन मात्र आतापर्यंत सुद्धा झालेलं नाही. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, आपण 7 वाजेपर्यंत थांबलो होतो त्या ठिकाणी, मात्र काही दिसलं नाही. होतो तेव्हा धुके हटत नव्हते आणि आता बघू शकता तुम्ही हटलेले आहे थोडेसे. तर थोडासा व्ह्यू बघून घ्या तुम्ही. बघा, हे आहे जे बारी गाव, तुम्हाला इथून दाखवतो व्यवस्थित थोडासा व्ह्यू. <laughs> एक नंबर दिसतंय सध्या. खाली जे या ठिकाणी दिसतंय ना, हे बारी गाव आहे. तिथून आपण रात्री ट्रेक स्टार्ट केला होता. आणि ते समोर त्याचा जहागीरदारवाडी, हा समोरचा डोंगर आहे. आणि हा जो इकडचा भाग आहे हा घोटीकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि इकडं वरती kalsubai शिखरावरती आपण गेलो होतो. तर हे जे ढग आहे ना, हे आपण जर का कळसुबाईवरती जर का असतो तर आपल्याला तिथून काहीच दिसलं नसतं. आणि खाली आल्याच्यानंतर आपल्याला हे धुके कमी झालेले दिसतात, त्याच्यामुळे हे आता या ठिकाणी दिसतंय. हे आपल्या इकडं मित्रांनो बघू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी डोंगरावर खेकडे दिसताय. खेकडे जास्त तर तुम्ही नदीमध्ये बघितले असेल, मात्र या डोंगरावर खूप खेकडे, कसे काय काय माहिती, वेगळेच खेकडे, जे ढवळ्या पांढऱ्या रंगाचे जे खेकडे आहे ते खेकडे आहे. आणि हा पॉईंट एकदम भारी आहे फोटो वगैरे काढण्यासाठी. मात्र ह्या जे ग्रिल लावलेलं आहे याच्या बाहेर जाऊन काढू नका. काय दिसतोय खरोखर पाठीमागचं आणि भारी दिसतंय कॅमेऱ्यामध्ये. थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. आज 23 मे आहे आणि आपल्याकडे अजून मान्सून सक्रिय होण्यासाठी वेळ आहे. मात्र यावर्षी 1 मे पासूनच पाऊस कदाचित चालू झालेला आहे.
अरबी समुद्रात आहे आता येईल केरळमधून.
15 दिवसापासून पाऊस पडतोय संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याचंच थोडंसं आम्हाला या ठिकाणी kalsubai शिखरावर जात असताना आजसुद्धा पाऊस लागलेला आहे. मात्र कमी प्रमाणात आहे, ज्या प्रमाणात ह्या भागामध्ये पाऊस पडतो तेवढा पाऊस नाही आहे. पाठीमागे हा कळसुबाईचा परिसर आहे, जो वरून व्ह्यू बघायचा होता तो दिसला नाही, तो आता इथून खालून दिसतोय थोड्या प्रमाणामध्ये. हा तो व्ह्यू आहे, तरी पण हे जे धुके आहे ते आहेच थोडेफार, हे बघू शकता तुम्ही इकडे. आणि हा भाग हा हे बघा इकडे धुके कसे जमा झालेले. मित्रांनो, आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला या लोखंडी रेलिंग पायऱ्या लागलेल्या आहेत आणि त्या एवढ्या अवघड आहे कारण त्याला एक एकच अँगल लावलेला आहे, त्यामुळे खूप सावकाश उतरावं लागतंय.
ना काय
या ठिकाणी अशा आहे, खूप अवघड. चला हे आपले मित्र आहे इकडं, आता त्यांना समोर पाठवतोय मी, कारण <laughs> खाली बघा तुम्ही एकदम सरळ या स्ट्रीप आणि या बाजूला तरी एक होल.
त्याच्या बाजूला विहीर बाहेर एवढी दिसू राहिली.
आणि आता मी जातोय गोपालच्या नंतर, पण थोडंसं पाठीमागे ठेवतोय.
आपल्याला
आज चढताना आपल्याला काही वाटत नाही, मात्र उतरताना खूप खतरनाक आहे हा पॅच. आणि पूर्ण काय झालेलं आहे, आता पाऊस पडतोय ना, तर खूप सावकाश उतरावं लागतंय. सगळ्यात एक धोकादायक पॅच आहे हा कळसुबाईचा.
पुढच्याला जाऊ देतो का नाही? मला ते माझ्या नाही म्हणणार का? लाल गाड्या बाजूला. हाय गाय, चलो चलो.
मित्रांनो, खूप असा खतरनाक पॅच उतरून आता खाली आलेलो आहे मी. आपले मित्र येत आहे बाकी. या ठिकाणाहून आलेलो आहे आपण. इथून ज्या लोखंडी शिड्या वगैरे होत्या खाली सुद्धा आहे. आणि हा परिसर बघू तुम्ही, हा किती खतरनाक असा कातरकडा आहे. आता धुके कमी झालेले आहेत. आम्ही खाली आल्याच्या नंतर, आम्ही ज्यावेळेस वरती होतो त्यावेळेस धुके खूप जास्त प्रमाणात होते. बघू शकता तुम्ही, हा जो ग्रिलचा मार्ग आहे ना, जाताना काही वाटत नाही रात्रीचं, मात्र येताना खूप थ्रिलर अनुभव आपल्याला त्या ठिकाणी येतो. मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी कसे ढग खाली उतरलेले आहेत, भारी दिसतोय हा व्ह्यू. आणि इकडे kalsubai shikhar बघा तुम्ही आता कसं झालंय. आता सध्या मी आहे जे कळसुबाईचं खाली मंदिर होतं त्या मंदिराच्या त्या परिसरामध्ये माझ्या पाठीमागेच हे मंदिर आहे, जे रात्री अंधार असल्यामुळे आपण आता बघतोय वरतून आल्याच्या नंतर. आणि पाठीमागे kalsubai शिखरावरचे जे धुके होते ते पूर्णपणे आता नाहीसे झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला kalsubai शिखरातून बघू शकता की इथून स्पष्ट दिसतंय पाठीमागे की kalsubai shikhar क्लिअरली दिसून येत आहे सध्या आता. आणि हा परिसर आहे. आपण ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस खूप असे धुके होते, त्याच्यामुळे खालचं काही दिसलं नाही. खाली आल्याच्यानंतर आपल्याला दिसलं थोडंफार जे दिसलं ते तरी चालायला खूप असा सुंदर आमचा हा अनुभव होता. आता अजून 2-3 दिवस आम्ही ह्या भंडारदऱ्याच्या परिसरामध्ये आमची भटकंती करणार आहोत. तर तुम्हाला अजून सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर पुढचे बघायला भेटतील. तर आता हा जो कळसुबाईचा आपला व्हिडिओ होता तो ह्याच ठिकाणी आता थांबूया. लवकरच भेटूया पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.